स्टार प्रवाहावर लवकरच नशीबवान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला होता, तर आता नुकताच या मालिकेचा आणखी एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. या मालिकेतून अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता आदिनाथ कोठारे पुन्हा एकदा मालिका विश्वात दमदार कमबॅक करतोय.
तुमच्या महालक्ष्मीच्या साड्या. अहो, महालक्ष्मीच्या साड्या.
हा आत्या, घरची लक्ष्मी आली.
हा?
घरच्या लक्ष्मीची साडी आली.
पारिजात रुचे फुले तुझ्या दारी, झाल्याच्याच
कुठे?
आतमध्ये मी धरतो,
पायामध्ये नशिबाची दोरी.
अहो कशाला?
मी आहे या. आत्या, सॉरी सॉरी, खूप सॉरी.
रुद्रप्रताप, आज चित्त थाऱ्यावर नाहीये तुमचं. चला,
प्रसादाचे मोदक आले, प्रसादाचे मोदक.
आला का
दरवर्षीप्रमाणे यंदाही नशिबाचा मोदक आमच्या दादासाहेबांनाच मिळणार.
विषय का?
आणि तो मी देणार आहे. बाबा घ्या.
तो आम्हीच निवडणार. मोदक कमी पडायला नको, समजलं का? हा, पाहुण्यांना गेलेत ना व?
चला येऊ.
प्रसाद.
नाणं
या घरची प्रथा आहे,
अरे त्या मुलीला मिळाला मोदक बघा.
अय्या, नशीबवान आहे हा ही मुलगी.
शेवटी ज्याचं आहे त्याला मिळतच.
साहेब, नशिबाचे उलटे पासे.
हो ना, किती नशीबवान होती, नशीबवान होती.
ही मालिका पंधरा सप्टेंबरपासून स्टार प्रवाहवर रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई फेम अभिनेत्री नेहा नाईक या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणार आहे. तर अभिनेते अजय पुरकर हे खलनायकाच्या भूमिकेत झळकणार असून नागेश्वर घोरपडे हे पात्र ते साकारणार आहेत. तर आदिनाथ मालिकेत रुद्रप्रताप घोरपडे हे पात्र साकारतोय. यासोबतच अभिनेत्री सोनाली खरे सुद्धा या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत झळकणार आहे. तेव्हा या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.